बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडी आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मठकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या माननीय जयानंद मठकर यांच्या शुश्रूषा म्हणून, सुनबाई म्हणून माननीय मटकरताईंचा परिचय ह्या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतो आहे आणि विजयाची एक हजार एक टक्के खात्रीसुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे. तसंच सीमाताई यापूर्वीसुद्धा शिवसेनेमध्ये आल्याच होत्या, त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत, पण त्याही पुढे जाऊन माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी यांचे जयानंद मठकर साहेबांचे खूप जवळ जवळचे संबंध होते आणि काही वर्षापूर्वी पुन्हा ते आल्या होत्या, परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे सक्रिय झाल्या नव्हत्या. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराला सीमाताई मठकर नवीन नाही आहे. नाही, आरोप तर सगळ्यांना माहितीच आहेत, म्हणजे मी केलेला आरोप का पुन्हा सांगायची गरज नाही, हे अनेकांनी सांगितलेलं आहे की आणि मला एक आनंद असा आहे की जयानंद मठकर साहेबांनी अनेक शिष्य घडवले, त्याच्यातले काही चांगले झाले, काही वात्रट निघाले, ते दुर्दैवाने सावंतवाडीत काही ठिकाणी बसलेले आहेत, परंतु त्यांचा आदर्श परिवार आज सीमाताई चांगल्या पद्धतीने चालवतील आणि सावंतवाडीकरांना सुद्धा अभिमान वाटेल अशा पद्धतीचं नगराध्यक्षपद सीमाताई मठकर भूषवतील अशी मला खात्री आहे. हे आघाडीमध्ये काँग्रेस आहे, मनसे आहे, वंचित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आहेत, ह्या पक्षाशी सुद्धा आमच्या चर्चा चालू आहेत. त्यांचासुद्धा योग्य तो मान सन्मान राखून त्यांना जागा दिल्या जातील आणि नगराध्यक्षपदाचं उमेदवारी भरायला त्यांची कोणाची हरकत नाही आहे. आज संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. म माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे पक्षाला सुद्धा दोन जागा दिलेल्या आहेत. प्रवीणबाईंशी सुद्धा माझं चा बोलणं चालू आहे, हुसेनभाई दलवाई यांचंसुद्धा चर्चा चालू आहे, बंटी पाटील साहेबांचंसुद्धा सकाळी बोलणं झालेलं आहे. सया आघाडीतील पक्षाचा मान सन्मान राहील अशा पद्धतीच्या जागा आमच्या पक्षाकडून दिल्या जातील.
अ, मला ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी सुवर्णसंधी उपलब्ध करून दिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन मी त्याच्या त्या संधीचं सोने कर सोनं करेन हा शब्द देते आणि धन्यवाद सगळ्यांना.
काय अजेंडा असेल?
जाहीरनाम्यात देईन.